खरेदी विक्री संघाच्या संचालकाचा ट्रॅक्टर खाली सापडून मृत्यू झालाय. श्रीगोंदा येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज खरेदी विक्री संघाचे संचालक आणि व्यंकनाथ लोणी येथील सुनील पाटील यांचा ट्रॅक्टर खाली सापडून दुर्दैवी मृत्यू झालाय. पाऊस येईल म्हणून वाखारीतील कांदा झाकण्यासाठी कुकडीच्या वागंदरी फाटा कालव्यावरील रस्त्यानं सुनील पाटील चालले होते. पाटील स्वतः ट्रॅक्टर चालवत होते. कालव्याच्या विरुद्ध बाजूस ट्रॅक्टर उलटला. यावेळी त्यांच्यासोबत एक मजूर होता. मजुराने विरुद्ध दिशेनं उडी मारल्याने मजूर सचिन लबडे हे वाचले, मात्र सुनील पाटील हे ट्रॅक्टर खाली सापडून त्यांचा मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच राज्य बाजार समिती सभापती बाळासाहेब नहाटा, लोणी व्यंकनाथचे पोलीस पाटील मनोज जगताप, डॉक्टर संतोष ओव्हाळ, राहुल गोरखे, गणेश काकडे यांनी घटनास्थळी धाव घेतली. तर सुनील पाटील यांचे बंधू धनंजय पाटील यांचं 10 वर्षापूर्वी अपघाती निधन झालं होतं. त्यानंतर आता पाटील परिवारास अपघाताचा हा दुसरा धक्का बसलाय. या घटनेने लोणी व्यंकनाथ परिसरात शोककळा पसरली आहे. तर पाटील यांच्या पश्चात वडील, पत्नी, 2 मुली, एक मुलगा असा परिवार आहे. Bureau report, news today 24, Shrigonda, Ahmednagar.